आपण पाहत आहात Press Media News.
उड्डाणपुलाच्या कामासाठी खोदलेल्या खड्ड्यातील पाण्यात पडून 9 वर्षीय मुलाचा मृत्यू, परिसरात हळहळ. घोरपडी परिसरातील उड्डाणपुलाच्या कामासाठी रेल्वे ट्रॅकवरील खोदलेल्या खड्ड्यातील पाण्यात पडून 9 वर्षीय मुलाचा बुडून मृत्यू झाला आहे. क्रिश सुभाष अंगारकर, वयवर्ष 9, राहणार खानजोड गुरुद्वार जवळील आर्मी सर्व्हिस क्वार्टर असं मृत्यू झालेल्या मुलाचं नाव आहे. ही घटना शनिवार दिनांक 29 रोजी रात्रीच्या सुमारास उघडकीस आली. या घटनेनं पुलाचं बांधकाम करणाऱ्या कंत्राटदारवरचा निष्काळजीपणा समोर आला असून कंत्राटदारवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार क्रिश अंगारकर हा त्याच्या मोठ्या भावासह घोरपडी येथील स्वामी विवेकानंद शाळेत इयत्ता चौथीत शिकत होता. शुक्रवारी नेहमीप्रमाणे ते दोघे भाऊ सकाळी 10 वाजताच्या सुमारास शाळेत गेले होते. सायंकाळी मात्र मोठ्या भावाला क्रिश शाळेत दिसला नाही. क्रिश घरी गेला असेल असं समजून मोठा भाऊ एकटाच घरी आला. मात्र क्रिश घरी नव्हताच. रात्र होऊनही तो घरी न आल्यानं त्याच्या कुटुंबियांनी वानवडी पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल केला. शाळेच्या रस्त्यावरच उड्डाणपुलाचं खांब उभारण्यासाठी 10 फूट खोल खड्डे खोदण्यात आले असून त्यात 6 फुटापर्यंत पाणी साचलं होतं. शाळेतून येताना याच खोदलेल्या खड्ड्यातील पाण्यात पडून क्रिशचा मृत्यू झाला. शनिवारी सायंकाळी त्या पाण्यावर शाळेची बॅग तरंगताना दिसली. नागरिकांना शंका आल्यानं त्यांनी शेजारीच असलेल्या घोरपडी पोलीस चौकीत घटना कळवली. पोलीस उपनिरीक्षक भीमराव मांजरे यांनी अग्निशामक दलाला कळवले. अग्निशामक दलानं खड्ड्यातील पाणी पंपाद्वारे उपसले. त्यानंतर 1.5 फुटावर मृतदेह आढळून आला.